महानगरपालिकामधील महिला कर्मचारी पल्लवी प्रवीण सग्गम, वय 40, राहणार गडगीनगर, विडी घरकुल या 15 ऑगस्ट रोजी घरात जळालेल्या अवस्थेत सापडल्या होत्या. तिच्या मृत्यूवर नातेवाईकांकडून संशय व्यक्त करण्यात आला, पण अद्याप याबाबत कोणीही तक्रार देण्यास आले नाहीत, अशी माहिती पोलिसांनी दिली. राहत्या घरात दुसऱ्या मजल्यावर पल्लवी या जळालेल्या अवस्थेत आढळल्या होत्या. ही घटना शुक्रवारी दुपारी 1च्या सुमारास विडी घरकुल येथील गडगीनगर येथे उघडकीस आली होती. घटनेच्या वेळी पल्लवी या घरात एकट्या होत्या. त्यांच्या घरातील सर्व कुटुंबीय हे दुपारी देवदर्शनासाठी गेले होते, तेव्हा ही घटना घडली होती. पल्लवी यांच्या शवविच्छेदन अहवाल अद्याप आलेला नाही, पण प्राथमिक अहवालामध्ये जळाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले आहे. यामुळे पोलिसांनी नातेवाईकांना तपासकामी बोलावले होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an